महायुतीमध्ये बंडखोरी,विजयराज शिंदेंनी भरला उमेदवारी अर्ज. प्रतापराव जाधवांवर नाराजी व्यक्त करत भाजपाकडून उमेदवारी अर्ज केला दाखल. बुलढाणा लोकसभेसाठी महायुतीकडून शिवसेनेचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली असून ते उद्या दोन एप्रिलला आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मात्र अशातच आता भाजपाचे बुलढाणा लोकसभेचे प्रभारी माजी आमदार विजयराज शिंदे यांनी आज एक एप्रिलला भाजपकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि ही जागा भाजपला सोडण्याची मागणी केली आहे. यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून महायुतीमध्ये बंडाचे चिन्ह निर्माण झाले आहेत. प्रतापराव जाधव यांच्याकडून भाजपाच्या आमदार श्वेता महाले, आमदार आकाश फुंडकर आणि भाजपा पक्षाचे लोकसभा निवडणूक प्रभारी म्हणून आपल्याला विश्वासात घेतले जात नसल्याची नाराजीही विजयराज शिंदे यांनी यावेळी बोलून दाखवली. त्यामुळे आता भाजपा पक्षश्रेष्ठी विजयराज शिंदे यांच्यासह भाजपाच्या इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात कितपत यशस्वी होतात हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी तमाम मतदारांच्या वतीने व तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने ज्यांच्या मनामनामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुप्त भावना आहे की बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाला मिळाला पाहिजे. नरेंद्र मोदींच्या चारसो पारमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून कमळ निवडून गेलं पाहिजे आणि कमळाच्या खासदाराने पंतप्रधान बनण्यासाठी आपलं मत बुलढाणेकरांच्या वतीने दिलं पाहिजे, ही भावना लोकांची गेल्या अनेक वर्षापासून जी मनामध्ये होती त्या भावनेला आज मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अर्ज भरून एक वाट मोकळी करून दिली आहे. जवळपास गेला ती तीस चाळीस वर्षापासून तो पुन्हा पूर्ववत यावेळेस आपल्याला मिळेल आणि पुन्हा एकदा आपण कमळ निवडून आणू या भावनेनं प्रत्येक कार्यकर्ता जिद्दीने कामाला लागला होता. व त्याच पार्श्वभूमीवर जर आपण राजकीय पार्श्वभूमीचा विचार केला तर बुलढाणा लोकसभा मतदारसंघात ज्या सहा विधानसभा येतात त्यापैकी तीन विधानसभा सध्या भारतीय जनता पक्षाचे सिटिंग आमदार आहेत, म्हणजे पन्नास टक्के. आणि जी शिवसेना पहिले एक संघ होती तिचे आज दोन तुकडे झाले, राष्ट्रवादीचे सुद्धा दोन तुकडे झालेले आहे. अशामध्ये भारतीय जनता पक्षाने खालच्या कार्यकर्त्यापासून तर भूपेंद्र यादवजीच्या पर्यंत सगळ्यांनी जी मेहनत घेतली होती त्यामुळे जिल्हाभर आज भारतीय जनता पक्षाचं वातावरण तयार झालेलं होतं.
सर्व कार्यकर्ते कामाला लागले होते व कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेस कमळ आपल्याला निवडून आणायचं अशी एक जिद्द ही प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये होती आणि म्हणून त्या जिद्दीतूनच आज हा मतदारसंघ बांधला गेला होता आणि तो आपल्या मिळ आपल्याला मिळणारच ही भावना प्रत्येकाची होती आणि त्या भावनेलाच खऱ्या अर्थानं आज पुन्हा एकदा त्या भावनेनं एक सगळं एक रूप, एकत्रित रूप माझ्या उमेदवारीच्या माध्यमातून हे हे आपण शिंदे गटाच्या उमेदवारांना, शिंदे गटाच्या पक्षप्रमुखांना आपण विचारलं पाहिजे की सहा विधानसभेमध्ये संवाद मेळावे झाले महायुतीचे, त्या सहाच्या सहा संवाद मेळाव्यामध्ये कुठेही लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख आहे, ज्यांनी पाच वर्ष इथे दिवस रात्र मेहनत घेतली आहे, त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचं मी प्रतीक आहे ज्यांनी सुद्धा दिवस रात्र मेहनत घेतली, त्या मतदारांच्या सुद्धा भावनेचं मी प्रतीक आहे एक लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून भाजपच्या, की आम्ही मेहनत घेतली.
विश्वासात घेतलं जात नाही.
सहाच्या सहा विधानसभेचे मेळावे या लोकसभा मतदारसंघात झाले, त्या ठिकाणी सहाही ठिकाणी लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माझं कुठं नाव नव्हतं, कुठे माझा फोटो नव्हता. हा एक प्रकारे भाजपला, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, भाजपच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना अपमानित आणि अवमानित करण्याचा प्रकार झाला. त्यांचा जसा गेम प्लान होता शिंदे गटाचा, हा भाजपचा समजा प्लान गेम आहे.
परंतु आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच आपली उमेदवारी दाखल केली होती आणि आता आपण उमेदवार जाहीर झाल्यानंतर उमेदवारी दाखल करताय, हा फरक आहे त्याच्यामध्ये.
मी तुम्हाला सांगितलं आहे की आनंदराव अडसुळांचं तिकीट पूर्वी कांबळेंचं तिकीट जाहीर झालं होतं, त्यांचा एबी फॉर्म सुद्धा दाखल झाला होता, तो नंतर सुभाष देसाईंच्या सहीने एबी फॉर्म पहिला रद्द केला गेला, आनंदराव अडसूळ टाकला होता.
अगोदरच सांगितलं.
एबी फॉर्म देण्याच्या मुदतीपर्यंत उमेदवारांची अदलाबदल आणि जागांची अदलाबदल हा कोणत्याही राजकीय पक्षाचा त्याचा अधिकार आहे.